उशीर लागला म्हणून काहीतरी चाटा मारताय.
एवढा मारत नका जावं मला बसा ना त्रास होईल जास्त कायले
तू आला आणि दोन नंबर कुठे आहे?
बरोबर आहे महाराज लवकर जा आणि त्याला घेऊन या नाही मी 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 जातो आणि लवकर घेऊन येतो बस जा ना मग मी
अ? कोण? घेऊन ये त्याला लवकर. कोण? गेला का? गेला का म्हटलं?
अजून जागा बी सोडली नाही हो जा मग मी लवकर जा मी ना हो.
जा लवकर आणि घेऊन ये. कोण? कोण रे?
नंबर दोन
कोण बोलली
कोण बोलली नाही कोण बोललं
तुझा आवाज माझ्या बायको सारखा आला रे हा
या मायला तुझ्या तुला काय माहिती का चला ड्युटीवर कधी मधी पगाराच्या दिवशी सर्वांच्या आधी तुला माहिती आहे का मी ड्युटीवरती गेलो महाराजांनी माझी पगार केली सगळ्या शंभर शंभरच्या नोटा दिल्या
काय हा पगार सर्वांना लागतो भाऊ मग हा. बापरे शे- शंभूड शंभूड नाही ये शंभराच्या नोटा दिला म्हण शंभराच्या नाही रे शंभर
हा शंभराच्या हा हा ते काय असो चल लवकर महाराज म्हणे दोन नंबरला घेऊन ये त्याला मी काढून देतो म्हणे मी
हा. नको नको मी दिली तू तू काय देऊ नको मला.
चल लवकर
महाराजांची दरवर असो काय असं बेम काढ बेम काढ नाही पडत गळा माले मी असा लिटर निघाला असो गोंदे गामा लागला
काय बोललाय तू?
महाराजांची जरवर असो
माझी विद्या
महाराज त्याचा बोलण्याचा राग धरून का आम्ही तुमच्या बाबासारखे
काय? इकडे इकडे.
मी शब्द बी बोलेल नाही
इकडे तू. माझ्या बाप होतोय.
तुम्ही आमच्या बाबासारखे बुवा असं.
अरे होऊन जा बाबा.
नका हो
अरे होऊन जा ना.
नका हो
अरे तुझी इच्छा आहे ना.
ते का मग तुम्ही धरलेलं बा
हे!
हा आगाऊपणा नडी जाई बरं तुले बाई, या पावडा बी कसा टांगी ठेले चालू
या माशय
मा हो.
माशानीत बाबा आज बा वांगण भरीत खायले
मी तुला मासे किंवा झिंगे किंवा बोंबील विचारले.
नाही आम्ही वांगण भरीत थोड बागाडले मायणी शपथ आहे कधी
नाही नाही कालती कालती मासा होता आज मी मासा आज वांगानं भरीत होत.
अरे मी तुला मासे म्हणजे मोठी पदवी दिली बाबा.
मासा नाही हो वांगाना ठेसा होता सांगी रान होत
अरे मूर्खा माणसा माशे म्हणजे मी तुला मोठी पदवी दिली.
वो हा महाशय का मी म्हणतो मासास नाव काढ आठ धरण बिशे.
हो. दासी! काय लावलंय हरामखोरा?
ओ बापरे आता आई आई कशी
काय लावलं यांनी?
का रे काय लावलं रे
कोण
तूच ना हा
मी थांबा अ बाई मी काय म्हणणार तुम्ही
मिली आऊ
दासी
नाही काय म्हणणार
हे काय लावलं म्हटलं
ओ दासी दासी मिली आऊ
देख बहीण
अय असं बसतो का
पुढे सरक पाय बरी जाई तुला ये.
अरे बाबा तुझा ड्युटीला येण्याचा टाइम हा काय लावलं हे
काय लावलं ते का आज ओपन मग सत्ता लावलं होता काय येले काय माहिती नाही.
तो पण म्हणतात लावला होता काय येईल काय नाही
ओ म्हणा बापरे
ओपन कलर नाही
थांब रे आटे वाकाड वाकाड चालू होई घेत मार रे सरक मागे ओ म्हणा बापरे ओ वय बुजी राहील तू
काय करतो रे ए वै गुंजी राहीन तू असा वळ गुंता का रे
बाप लागी जाईल मग बायको दे कस बंद काढस ना माले तू जा
अरे
बाईले म्हणा कल्याण मा सत्ता लाल होता मिलन मा तुझी
ऐ! इथं दरबारामध्ये सट्ट्याची पिढी लावली खरे तुम्हाला ड्युटीला येण्याचा टाइम आता किती वाजले
काय झालं बाई साडेआठ वाजेचा
नाही बाई आई कधीच ना धुवायले आता
काय झालं काय व्यवस्थित बोलत आणि.
नाही
साडे दोन सांगे राहणार तो बाई.
आई साडी अशी कधीच धुवायले बुवा.